अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील गोदावरी तीरावर आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत नांदेड गंगापूजन करण्यासाठी या ठिकाणी मिस इंडिया आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतो. काय आपला परिचय द्या पहिला.
नमस्कार, मी नवेली देशमुख. मी फॉर्मर मिस इंडिया आहे आणि सध्या टुरिझमची महाराष्ट्र शासनाची ब्रँड अम्बॅसेडर आहे.
या ठिकाणी आपण नांदेड परिसरामधले आहात या कुठले आपण?
माझा आजोळ आहे नांदेड आणि मी मुंबईत असते सध्या, बट नांदेडमध्ये माझ्या खूप मेमरीज आहेत. माझ्या आजी आजोबा इथे असतात, तर मी त्यांना भेटायला आली आहे आणि इतकं सुंदर इथे गोदावरी महापूजन सुरू आहे.
या ठिकाणी आपण आपल्या आजोळी आलात आणि हे गोदावरी पूजन पाहून आपला कसं वाटलं?
मला खूपच आनंद झाला, कारण मी आजच आली आहे. आजच माझ्या आजी आजोबांना मी भेटले आणि इतकं सुंदर नांदेडमध्ये गोदावरी महापूजन इतका सुंदर कार्यक्रम इथे आयोजित केला आहे आणि इतके सारे नागरिक इथे आले आहेत, इतका सुंदर ॲटमॉस्फिअर झाला आहे, तर ते पाहूनच मनाला खूप छान वाटतंय. आणि मी पण आता दिवा घेऊन गोदावरी नदीत अर्पण करेल आणि इच्छा मागते की सगळं काही चांगलं हो, आपलं नांदेड खूप काही प्रगती करू आणि देश खूप काही प्रगती करू.
म्हणजे पूर्वीच्या काळी मामाच्या गावाला जायचं मजा काही वेगळी होती आणि त्या ठिकाणचा आनंद हा द्विगुणित असायचा आणि तो कशातही न मावण्याचा आनंद असायचा. याबद्दल आपला काय वाटते? नांदेडला येऊन असं झालं असं वाटते का आपल्याला?
येस, मला नांदेडला येऊन नेहमीच खूप मजा येते, कारण की माझ्या दिवाळीच्या सुट्ट्या आणि समर वेकेशन्स त्या इथेच स्पेंड झाल्या आहेत आणि मामाच्या गावाला येऊन, माझ्या आजी आजोबांच्या गावाला येऊन इथे खूप खूप आनंद भेटतो, कारण की त्यांच्या आशीर्वादमुळेच मी जे पण काही अचीव करू शकले ते करू शकले आणि नांदेडच्या लोकांचं इतकं प्रेम आहे. सो सगळ्यांना खूप खूप आभार आणि खूप खूप शुभेच्छा. असेच कार्यक्रम घेत राहा.
किंवा आपल्या मैत्रिणी असतील, जे तरुणी असतील, त्यांना काय संदेश द्याल आपण?
मी सर्वांना हे संदेश देईल की कारण की मी पर्यावरणसाठी जास्ती काम करते आणि सध्या मी महाराष्ट्र गव्हर्नमेंटची टुरिझम युथ अम्बॅसेडर आहे, तर सर्व युवकांसाठी हा मेसेज आहे की सगळ्यात मोठं आपल्याला जर नांदेडमध्ये जास्तीत जास्त लोकांना आणायचं आहे, कारण इथे तर आपलं पर्यटन खूप छान आहे, खूप चांगल्या चांगल्या जागा आहेत, कोलंबी आहे आपल्याकडे, गोदावरी नदी आहे, गुरुद्वारा आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्लीन ठेवा, चांगलं ठेवा, स्वच्छ ठेवा, कचरा करू नका आणि स्वतःची आणि पर्यावरणाची काळजी घ्या, कारण की आपण ती काळजी घेऊ तेव्हाच देश पुढे जाईल. तर तो माझा मेसेज असेल.
या ठिकाणी आपण नवेली देशमुख या मिस इंडिया आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा केलात. या बातमीबद्दल आपल्याला काय वाटते कमेंट आपण करू शकता. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद. Okay.
Thank you so much.